नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. हिवरा(दाभाडी) येथे स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट उत्साहात साजरा करण्यात आला. बदनापूर तालुक्यातील हिवरा(दाभाडी) येथील जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट रोजी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश काकाजी बोराडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. ध्वजारोहणास शालेय समितीचे संपूर्ण सदस्य उपस्थित होते. तसेच यावेळी प्रमुख उपस्थितीत रावसाहेब बोराडे, शेषराव टेकाळे, अनिल टेकाळे, समाधान टेकाळे, सुभाष टेकाळे, भगवान टेकाळे, ज्ञानेश्वर बोराडे, गणेश टेकाळे, आकाश बोराडे, सुनील टेकाळे, गिरीश टेकाळे, अजय टेकाळे, मंगेश टेकाळे, अमोल टेकाळे, भागवत टेकाळे, आकाश टेकाळे, सुनील टेकाळे, पवन टेकाळे, आजीनाथ टेकाळे, सुमित टेकाळे व विद्यार्थ्यांना गावकऱ्यांच्या वतीने व शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आला. अंगणवाडीच्या शिक्षिका व गावातील सर्वच महिला, शिक्षक दादाराव भुजंग, शिक्षिका वैशाली बावणे यासह आदी ग्रामस्थांची उपस्थिती होती.